आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. NEET, I I T, J E E mains आणि advance M H T C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य सात शून्य शून्य.
कोपरगाव तालुक्यातील डाऊच खुर्द शिवारात महामार्गाच्या जवळच असलेल्या नाल्यात साचलेल्या पाण्यात एक अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सदरचं सविस्तर वृत्त असे की, गुरुवार रोजी दुपारच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील डाऊच खुर्द शिवारात महामार्गानजीक असलेल्या नाल्यात साचलेल्या पाण्यात अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आला. सदर इसमाचे मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट असून त्याचा घातपात झाला की अपघात याबाबत शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. सदर इसमाचा मृतदेह ज्या ठिकाणी आढळला त्याजवळच एक अज्ञात बोलेरो चारचाकी वाहन आढळून आले आहे. सदर वाहन त्या इसमाचे आहे की नाही हे पोलीस तपासाअंती समोर येणार आहे. सदरची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा केला असून सदर मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी दाखल करण्यात आला आहे. सदर इसमाचा मृत्यू कोणत्या कारणाने झाला, हा अपघात आहे की घातपात याचा तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, my news, Kopargaon.